नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. दैनंदिन जीवनात आपल्या घरामध्ये अनेक वेळा कळत नकळत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि या नकारात्मक ऊर्जेचे स्रोत असणाऱ्या या गोष्टी आपल्या कुटुंबावर तसेच आपल्या संपूर्ण वास्तूवर अशुभ परिणामसुद्धा करतात. असे असले तरीही अशी एकही समस्या नाही की जिच्यावर इलाज नाही. जेव्हा समस्या असेल तेव्हा तिथे उपायसुद्धा नक्कीच असतात. मात्र त्यासाठी समस्येचे मूळ काय आहे ते देखील शोधायला हवे, म्हणजे त्या अनुषंगाने उपायसुद्धा करता येतात. लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि हे नवीन वर्ष सुरू होण्याअगोदर वास्तुसंबंधित या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असून त्यायोगे आपल्या सुखसंपत्तीत देखील वाढ होण्यास मदत होईल. याच सर्व नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार आपल्या जीवनातून बाहेर काढून सकारात्मक गोष्टी अंगीकाराव्यात. याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघावा, ज्यामुळे आपल्याला येणारे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी काय काय केलं पाहिजे आणि एकदा का नवीन वर्ष सुरू झालं की कोणत्या गोष्टींचं पालन करायला हवंय, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. प्रत्येकाला जीवनात सकारात्मकता राहून कोणत्याही प्रकारचं दुःख नसावं, धनवृद्धी व्हावी आणि सुखसमृद्धी व्हावी असंच वाटत असतं. आणि म्हणूनच घर बांधताना किंवा घरासंबंधित कुठलेही काम सुरू करताना दिशा कोणती असावी, शुभ वेळ कुठली निवडावी, त्याचबरोबर वास्तुसंबंधित अनेक गोष्टींची माहिती आपण घेतो. तेव्हा नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे. अशातच गतवर्षात आलेले कोणतेही दुःख कवटाळून न बसता झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून सर्व सोडून नवीन कामाला लागता आलं पाहिजे. नवीन वर्ष हे भरभराटीचे जावो यासाठी वास्तूचे काही उपाय आपण नक्की करायला हवेत. त्यात प्रामुख्याने आपल्या घरी जर आपण कुंडीत झाडं लावलेली असतील आणि ते जगत नसतील तरी देखील आपण त्या कुंड्यांमध्ये तसेच साचवून ठेवलेत किंवा झाडे लावलेल्या कुंड्यांमध्ये पाने, केरकचरा साचला असेल, झाडं वाळली असतील तर नवीन वर्ष सुरू होण्याअगोदर ही रोपं किंवा असलेली घाण काढून टाकावी. किंवा एखादी काटेरी झाड तुम्ही तुमच्या बागेत लावलं असेल, कुंडीत लावलं असेल, गॅलरीत आलं असेल तर ते देखील काढून टाकायला हवं. त्या झाडांमधली जागा स्वच्छ करावी, ज्यामुळे नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. आणि तुमच्या पत्रिकेतील बुध ग्रह जर कमजोर असेल तर तो देखील ठीक होऊन शुभ फळं देईल. विनाकारण एखादे काट्याचे झाड असेल तर ते आपल्या बागेत नसावे. तुम्ही लावलेली सर्व झाडं टवटवीत, ताजी तवानी असावीत. किंवा घरामध्ये जी छोटी झाडं शोची लावलेली असतात किंवा मनी प्लांट असेल तर तो देखील टवटवीत असावा, जेणेकरून कुटुंबातील व्यक्तींचे मनसुद्धा प्रसन्न राहते आणि घरात सकारात्मकता येते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरात जर कुठली उपकरणं असतील जी बंद पडलेली असतील तर ती रिपेअर करून घ्यावीत किंवा लवकरात लवकर काढून टाकावीत. ज्यात प्रामुख्याने घड्याळ असेल, तुमच्या छतावर गच्चीवर कामात न येणाऱ्या वस्तू तुम्ही ठेवलेल्या असतील, कुठलेही इलेक्ट्रिक उपकरणं जी बंद पडलेली असतील आणि ती जर तुम्ही सांभाळून ठेवत असाल तर राहूसारख्या ग्रहाचा दोष देखील तुम्हाला लागतो.
आणि तुमच्या जीवनात अनेक कामात अडथळे निर्माण होतात. म्हणून बंद पडलेली घड्याळं, इलेक्ट्रिक सामान किंवा छताला असलेले तडे, भिंतीला असलेले तडे इत्यादी गोष्टी महत्त्वाच्या असून त्यावर उपाययोजना अवश्य केली पाहिजे. नवीन वर्ष सुरू होण्याअगोदर या वस्तूंची योग्य ती विल्हेवाट लावायला पाहिजे, कारण यासारख्या वस्तूंमध्ये आधीच सांगितल्याप्रमाणे राहूचा दोष लागून घरात नकारात्मकता यायला सुरुवात होते आणि घरात आलेल्या नकारात्मकतेमुळे कुटुंबात कलह सदृश परिस्थिती निर्माण होते. कुटुंबात भांडण तंटे किंवा मतभेद होण्यास सुरुवात होते. म्हणून संपूर्ण कुटुंबाला याचा त्रास होऊ नये याची काळजी घेऊन एखादे घड्याळ बंद पडले असेल तर ते चालू करावे किंवा ते बदलून टाकावे. त्याचबरोबर अशा अनेक गोष्टी असतात ज्या घरात निरुपयोगी असतात, ज्या तुम्ही वेळेवर बदलायला हव्यात. जसे की खूप साऱ्या चपला बुटं तुम्ही घेऊन ठेवले असतील जे वापरातही नसतील तर त्यातून शनीचा दोष निर्माण होतो, जो अतिशय त्रासदायक ठरतो. म्हणून जितकी वापरासाठी आवश्यक असतील तितकीच पादत्राणं तुम्ही ठेवावीत, त्यातही तुटलेले फाटलेले चपला बूट फेकून द्यावेत. त्याचबरोबर जर घरामध्ये खूप जुनी पुस्तकं साचवून ठेवलेली असतील किंवा खराब झालेले फोटो जपून ठेवलेले असतील, गंजलेल्या काही सामान वस्तू असतील, मूर्ती असतील, खराब झालेल्या वस्तू असतील तर अशा वस्तूंची नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच आपण विल्हेवाट लावायला हवी, कारण यासारख्या फाटक्या तुटक्या वस्तूंमधून घरात कलह निर्माण होतो. तसेच तुमच्या घरात जर तुम्ही युद्धाचे फोटो लावलेले असतील तर ते देखील अजिबात लावलेले नसावेत. शुभ गोष्टी सदृश चित्र फ्रेम्स तुम्ही तुमच्या घरात लावू शकता, ज्यात प्रामुख्याने 7 घोड्याचे चित्र असेल ते कुठे व कसे लावावे याची संपूर्ण माहिती असलेला एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तोही अवश्य बघावा. त्याचबरोबर पाण्यात विहार करणारे मासे असतील, सूर्योदयाचे चित्र असेल यासारख्या फ्रेम्स किंवा पर्वतरांगा किंवा हिरवळीचे फोटो यासारखे फोटो फ्रेम्स तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. घरात प्रवेश केल्या केल्या एखाद्या गोष्टीवर नजर पडेल अशा ठिकाणी तुम्ही उंटाची मूर्ती देखील स्थापन करू शकतात किंवा मग तुमच्याकडे गजलक्ष्मी अर्थातच हत्तीची मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही समोर ठेवता येते. तसेच तुमच्याकडे स्फटिकाचं कासव असेल तर त्याचा देखील उपयोग होतो. यासारख्या शुभ गोष्टींमध्ये जी सकारात्मकता असते तीच सकारात्मकता तुमच्या जीवनातही येते. म्हणून या वस्तूंना प्राधान्य देऊन तुम्ही घरात नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी स्थापन करायला हरकत नाही. तुमच्या घरात काही भांडी असतील जी खराब झालेली असतील किंवा वापरात नसतील तर अशी भांडी सुद्धा आपण आपल्या घरात जमा करून साठवून अजिबात ठेवू नयेत. जीवनात सकारात्मकता येण्याच्या दृष्टिकोनातून नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच घराची साफसफाई अर्थातच कुठे जाळे जळमाटे असतील किंवा बऱ्याचशा निरुपयोगी वस्तू जमा करून ठेवलेल्या असतील तर त्या साफ करायला हव्यात, कारण नवीन वर्ष सुरू होणार आहे तर त्यानिमित्ताने तुम्ही ती आवरासावर करून आपल्या घरामध्ये प्रसन्नता कशी प्रवेश करेल, ज्यामुळे जीवनातील नकारात्मकता संपून जाईल आणि आपल्या घरात कायम पॉझिटिव्हिटी प्रसन्नता राहील यासाठी प्रयत्नशील असावे, ज्यामुळे घरातील सर्व कुटुंबियांना आनंददायी जीवन जगणे सुरू होईल, ते पण नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी.
अजून एक गोष्ट महत्त्वाची जी आपण केली पाहिजे, त्यात प्रामुख्याने आपल्या घरामध्ये आपण बरेचसे असे जुने कपडे सांभाळून ठेवतो, ज्यात फाटलेले कपडे किंवा काही चांगले कपडे देखील आपण कधी न वापरलेले असतात. उगाचच आपल्याला खूप आवडतात किंवा एखादी जुनी आठवण त्यामागे असते म्हणून आपण ते जपून ठेवतो, सांभाळून ठेवतो, पण ते वापरात अजिबात नसतात. जर आपण वारंवार नवीन भरपूर कपडे विकत घेतोय, एकदा दोनदा घालतोय आणि त्यानंतर ते तसेच पडून राहतात किंवा मग कंटाळा आला तर ते कपडे आपण वापरत नाहीत. जेव्हा असे जुने कपडे असतात ते स्वच्छ धुवून वाळवून गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचवावेत. घराबाहेर गेलो की अनेक लोक फाटलेले, तुटलेले, मळकट कळकट कपडे घातलेले दिसतात. अशा व्यक्तींना तुम्ही हे स्वच्छ धुवून वाळवून मग कपडे दान केले तर तुम्हाला त्यातून लाभ होतो व पुण्य देखील मिळते. तर अशा प्रकारे नवीन वर्ष सुरू होण्याअगोदर तुम्ही नवीन कपडे अवश्य घ्या, मात्र जुने कपडे, जुन्या वस्तू, फाटक्या तुटक्या चपला, फुटलेले भांडे, तुटलेल्या वस्तू ह्या सगळ्या नकारात्मकता निर्माण करणाऱ्या वस्तू सर्वप्रथम घराच्या बाहेर काढा. आता व्हिडिओमधून आपण बघितलं की कुठल्या नकारात्मक वस्तू घराबाहेर काढाव्यात, त्याचबरोबर नवीन वर्षात कुठल्या चुका करणे टाळायला हवे किंवा कुठल्या अशा गोष्टी आहेत त्यांचा फायदा पुढील जीवनात आपल्याला होऊ शकतो याची माहिती बघूया. जीवन म्हणजे आपण ज्या पद्धतीने निर्णय घेतो त्या आपल्या घेतलेल्या निर्णयाचं प्रतिबिंब. अर्थातच आपण आपल्या आयुष्यात, आपल्या कामात जे काही निर्णय घेतलेले आहेत ते जर योग्य ठरले असतील तर आपली प्रगती नक्कीच साधते आणि आपला निर्णय असल्याचे समाधान देखील आपल्याला मिळते. तरी देखील कधीकधी निर्णय चुकतात आणि समजा चुकलाच तरी त्या उलट या चुकलेल्या निर्णयातून खूप काही शिकवण किंवा अनुभव मिळत असतो. अनेक अशा थोरा मोठ्यांच्या उदाहरणादाखल गोष्टीही या माध्यमातून समोर येतात. ही लोकं आपल्या जीवनात खूप यशस्वी बघायला मिळतात. तर असे यशस्वी झालेले लोक खूप काही जगावेगळं करत नाहीत, फक्त इतकंच की ते योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतात आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात ते नेहमी यशस्वी होतात आणि इतर लोक त्यांचा आदर्श घेण्याचा नियमित प्रयत्न करतात. तर येणाऱ्या नवीन वर्षासाठी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण बदलायला हव्यात त्यामुळे संपूर्ण 2025 हे वर्ष प्रगतीचं, भरभराटीचं असेल यात शंकाच नाही. तेव्हा येणारं नवीन वर्ष हे प्रत्येकासाठी नवीन आशा, नवीन उमेद घेऊन येते. या वर्षभराचा विचार करताना तुम्ही जे कष्ट करणार आहात, योग्य ते निर्णय घेऊन प्रगतीचे रंग तुमच्या आयुष्यात भरणार आहात, तेव्हा या सगळ्याचे श्रेय तुमच्या स्वतःच्या हातात असेल. बघता बघता 2024 हे वर्ष कधी संपायला आले कळलंच नाही, कारण बदलत्या जीवनशैलीने आपण अतिशय व्यस्ततेकडे गेलो, त्यामुळे कामात अडकून गेलो, स्वतःला वेळ द्यायला फुरसत देखील मिळत नाही. परंतु अशा जगण्याचा खरंच उपयोग आहे का हो?
हा प्रश्नही मनाला विचारायला हवा. कारण आयुष्य म्हणजे एक क्षणभंगूर आहे. आयुष्याचा कुठला टप्पा, कुठला क्षण किंवा कुठला दिवस आपल्यासाठी शेवटचा असेल हे आपल्यालाही माहीत नाही आहे. त्यामुळे सर्वप्रथम येणारा प्रत्येक क्षण स्वतःसाठी भरभरून जगायला शिकायला हवा, ज्यामुळे त्यातून काहीतरी आपण शिकलो. प्रत्येकजण स्वतःलाच अनेक आश्वासन देताना दिसतो. या वर्षात मी अमुक एक गोष्ट करणार आहे किंवा या नवीन वर्षात मी एखादा संकल्प करणार आहे. परंतु धावपळीच्या या जीवनामध्ये पुन्हा त्याच शर्यतीत अडकून पडतो आणि नवीन वर्ष सुरू होताना नवीन संकल्प केलेल्या गोष्टी पुन्हा मागे पडतात आणि पुन्हा जैसे थे आयुष्य जगायला सुरुवात करतो. मात्र आपले योग्य निर्णय हे कितीही संघर्ष जीवनात असेल तरीही, कितीही अडचणी असल्या तरीही त्यातून आनंद किंवा प्रगती कशी साधता येईल हे तुमच्या स्वतःच्या विचारांवर अवलंबून आहे. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचा हा एक भाग तुम्ही बनवून तणावमुक्त, आनंदी, यशस्वी जीवन जगण्यासाठी अनेक मार्ग शोधू शकतात. यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही परिस्थितीत स्वतःचे आरोग्य सांभाळायला हवे. आपले आरोग्य हीच आपली संपत्ती आहे, तेव्हा कुठलाही निर्णय आपल्या आरोग्याचा विचार करून घ्यायला हवा. म्हणजे सर्वप्रथम आरोग्याकडे लक्ष दिल्यानंतर बाकी गोष्टींचा विचार करावा. आरोग्याचा विचार करण्यासाठी सर्वप्रथम स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणे फार महत्त्वाचे ठरते. त्यात प्रामुख्याने सकाळी लवकर उठणे, लवकर झोपणे, रोज थोडा वेळ का असेना स्वतःसाठी काढून अर्धा तास का असेना पण चालणे, फळं, हिरव्या भाज्या, फायबर, ड्रायफ्रूट्स यांचा आहारात समावेश करणे. तसेच तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मेडिटेशन करणे किंवा ज्यांना अगदीच ड्रायफ्रूट वगैरे खाणं शक्य नसेल त्यांनी निदान घरचा सकस आहार घेणं इत्यादी गोष्टींकडे लक्ष द्यावं. म्हणजे बाहेरचं पॅकेजिंगचं किंवा फास्ट फूड वगैरे टाळावं, जेणेकरून एक आरोग्यदायी जीवनशैली आपल्याला आपल्यासोबतच आपल्या पुढच्या पिढीला देखील अंगवळणी लावून देऊ शकतो. स्वतःसाठी अर्धा तास तरी वेळ देऊन कुटुंबासोबत हा वेळ घालवावा. कुटुंबातील व्यक्तींच्या सुखदुःखाच्या भावना जाणून घेऊन त्या जपण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला जर एखादा छंद असेल तर त्यावर तुम्ही थोडा वेळ का असेना पण फोकस करावा, ज्यामुळे तुमच्या मनाला नेहमी आनंदी ठेवण्याचं काम तुम्ही स्वतः करतात. तुमची जीवनशैली कितीही व्यस्त असेल तरी थोडा वेळ का असेना मोबाईल बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या मुलांसोबत वेळ घालवावा. आजकाल बऱ्याच ठिकाणी हेच चित्र पाहायला मिळतं की चार जण सोबत बसलेले दिसतात, मात्र प्रत्येकजण आपापल्या मोबाईलमध्ये डोकावताना दिसतो. मग त्यासोबत बसण्याला किंवा सोबत असण्याला तरी काही महत्त्व आहे का?
तेव्हा जीवनात प्रत्येक गोष्टीला असलेलं महत्त्व जाणून त्यातील समतोल साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे जीवनात आनंद हा टिकून ठेवता येतो. कितीही धावपळ असेल, कितीही जीवनात कष्ट असतील तरी देखील योग्य नियोजन करणे हे देखील आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असला पाहिजे. जीवनात जर कधीही कुठले निर्णय घेताना अडचणी येत असतील तर त्यावर विचार करताना आपण आपल्या हितचिंतकांचा, मित्रांचा सल्ला अवश्य घेतला पाहिजे. मात्र त्यातही खूप गावभर एखादी गोष्ट विचारत बसलात तर त्यामुळे योग्य निर्णय घेण्यात सुद्धा गोंधळ उडून जाऊ शकतो आणि पुन्हा कन्फ्युजन क्रिएट होईल. तेव्हा कुठलाही निर्णय घेणार असाल तर त्याचा विचार करून निर्णय घ्यावा. त्यानंतर एक खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे वर्तमानाचा विचार करणे हे कायम हितावह ठरते. काही व्यक्ती भूतकाळाचा विचार करून कायम दुःखी असतात आणि काही व्यक्ती भविष्याचा विचार करून कायम अस्वस्थ असतात आणि तणावाखाली जीवन जगतात. हे दोन्हीही बदलणे आपल्या हातात जरी नसले तरी देखील प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण याचा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. कुठलीही परिस्थिती असेल तरी स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील असायला हवं. तेव्हाच आपल्या आजूबाजूचे लोक देखील आनंदी राहतील. कुठल्याही गोष्टीचा अतिविचार करणं देखील आपल्यासाठी घातक ठरू शकतं किंवा कुठल्याही गोष्टीचा अतिविचार केला तर ती गोष्ट योग्य असूनसुद्धा चुकीचीच वाटू शकते. आणि नकारात्मकता वाढीला लागून जेव्हा जेव्हा विचार त्रास देतात तेव्हा कुठल्याही जवळच्या आपल्या व्यक्तीशी अवश्य बोललं पाहिजे. तुमच्या ज्या काही गोष्टी सतत मनाला त्रास देत असतील तर त्या गोष्टी कुणाला तरी अवश्य सांगाव्यात. आयुष्यात कुठलीही गोष्ट कधीच नाही असं नसून काळानुरूप गोष्टी बदलत असतात आणि म्हणूनच म्हटलं जातं की प्रत्येक समस्येवर उपाय म्हणून वेळ हीच सांगितली जाते. आयुष्याला खूप जास्त गांभीर्याने जगण्यापेक्षा आनंदात जगण्याकडे आपला कल असावा. कुठलीही अडचण तात्पुरती किंवा क्षणभंगूर असून त्यावर कायमस्वरूपी उपाय शोधणे हा पर्याय जगण्याचा असूच शकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन वर्षात काय करायचे आहे किंवा काय करायचं नाही आहे, तर जुन्या वर्षात आलेल्या अनेक अडचणींमध्ये, चिंतांमध्ये अडकून न पडता पुढे जायला शिकायला हवं आणि नवनवीन गोष्टी जेवढ्या जास्त शिकू तितके चांगले अनुभव देतील. चांगल्या गोष्टी गाठीशी नक्कीच राहतील आणि तेच आपल्या प्रगतीचे मार्ग देखील ठरतील. तेव्हा कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक आणि शेअर करा आणि अशीच नवनवीन छान छान माहिती पाहण्यासाठी Utkarsh Jyotish चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. येणाऱ्या 2025 या नवीन वर्षासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.